वराडे तालुका कराड येथील युवक हरिभक्त पारायण दिगंबर दत्तात्रय साळुंखे उर्फ दिगंबर माऊली यांचा गुरुवारी 5 सप्टेंबर रोजी विजेचा शॉक लागल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने वराडे गावावर शोककळा पसरली असून रात्री उशिरा वराडे येथे अंत्यदर्शनासाठी सांप्रदायिक क्षेत्र, सामाजिक राजकीय क्षेत्राबरोबरच ग्रामस्थांनी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. या दुःखद घटनेने वराडे गावावर शोककळा पसरली असून सांप्रदायिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. व्यसनमुक्ती युवक संघाचे संस्थापक ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण बंडातात्या कराडकर यांचे शिष्य म्हणून दिगंबर माऊली यांची पंचक्रोशीत ओळख होती. गुरुवारी दुपारी ते आपल्या घराजवळील जनावरांच्या गोठ्यात नेहमीप्रमाणे स्वच्छता करत असताना विजेचा शॉक लागून ही घटना घडल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर उपचारासाठी सह्याद्री रुग्णालयात दाखल केल्यानंतर तेथे मृत घोषित करण्यात आले. या घटनेची नोंद तळबीड पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान वराडे येथे धार्मिक सांप्रदायिक क्षेत्रात दिगंबर साळुंखे माऊली यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यांच्या निधनाने वराडे गावावर शोककळा पसरली आहे.